लोकप्रिय अभिनेत्रीची होणार मालिकेत एंट्री, प्रोमो पाहून प्रेक्षक झाले थक्क. का रे दुरावा या मालिकेतून अभिनेत्री सुरुची आडारकर घराघरात पोचली. या मालिकेने तिला लोकप्रियतेच्या शिखरावर नेऊन ठेवलं. त्यानंतर सुरुची अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये दिसली. आता पुन्हा एकदा सुरुची लोकप्रिय मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि ती मालिका म्हणजे 3 वर्षाहून अधिक काळ प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी मालिका muramba. तर यामुळे प्रेक्षकांची लाडकी जोडी अर्थात रमा आणि अक्षय यांच्या नात्याला देखील नवं वळण येणार आहे. मालिकेत सुरुची आडारकर ही स्वरा भूमिका निभावणार आहे. तर स्वराच्या येण्याने रमा आणि अक्षयच्या नात्यामध्ये नेमकं काय घडणार हे जाणून घेण्यासाठी मालिका नक्की बघा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.